उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माते की जय, श्री अंबा माते की जय, श्री अंबा माते की जय. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ, त्याचबरोबर श्री दुर्गा सप्तशतीच्या पाठाबरोबरच श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं जातं. त्याचबरोबर अखंड दिवा, घटस्थापना अशा विविध याला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे बघा kanyapujan केलं जातं. तर kanyapujan करण्याला देखील विशेष असे महत्त्व आहे. तर kanyapujan हे 10 तारखेला की 11 ऑक्टोबरला करावं, त्याचबरोबर त्या कसं करावं, त्याचं महत्त्व काय आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शारदीय नवरात्रीत सुरू असून यात kanyapujanला विशेष असे महत्त्व आहे. 10 ऑक्टोबरला की 11 ऑक्टोबरला कधी करावं kanyapujan असा अनेक जणांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. तर शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा आणि उपासना करण्यात येत आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये बघा kanyapujanला विशेष असे महत्त्व आहे. अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजा करण्यात येते. लहान मुलींचे तर बघा kanyapujanसाठी वय वर्ष 2 वर्ष ते 10 वर्षाच्या ज्या मुली आहेत त्यांचं kanyapujan केलं जातं. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम त्या मुलींना आपल्या घरी आमंत्रण द्यायचं आहे, त्यांना देवी स्वरूप मानायचं आहे. त्यांना तुम्ही बसायला तुम्ही पाट देऊ शकता किंवा सतरंजी तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही त्यांना बसायला द्यायचं आहे. त्यानंतर त्या मुलींचे पाय धुवायचे आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. पायावर तुम्ही स्वस्तिक कुंकवानं काढलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर त्या मुलींना हळदी कुंकू लावून त्यांची बघा तुम्ही काहीतरी गोड पदार्थ खाऊ द्यायचा आहे, त्यांना खाऊ घालायचा आहे. अगदी तुम्ही पुरी केली, भाजी केली, खीर पुरी केली तरी चालणार आहे. हा त्यांना जेवण करून त्यांना जाताना भेटवस्तू द्यायची आहे. आता भेटवस्तू देताना बघा तुम्ही पावडरचा डब्बा देऊ शकता, रुमाल आहे, लिपस्टिक आहे, पुन्हा नेलपॉलिश आहे, मेहंदीचा कोन, अगदी जे तुम्हाला शक्य असेल ना तर ते तुम्ही त्यांना भेटवस्तू द्यायचे आहे. चुनरी आहे, अशी ते यातील जे शक्य आहे ते तुम्ही त्यांना द्यायचं आहे. यथाशक्ती तुम्ही त्यांना पैसे देखील तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. तर यंदा 10 की ऑक्टोबरला kanyapujan करावं, त्याचबरोबर त्याचा मुहूर्त देखील आपण जाणून घेऊया. तर यंदा महाअष्टमी आणि नवमी तिथी एकाच दिवशी आलेली आहे. यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी ही 10 ऑक्टोबरला दुपारी 12:31 11 ऑक्टोबरला रात्री 12:06 असणार आहे. म्हणजेच काय, तर उदय तिथीनुसार शुक्रवारी 11 ऑक्टोबरला दुर्गा अष्टमी साजरी होणार आहे आणि त्याच दिवशी आपल्याला kanyapujan देखील करायचं आहे. कन्यापूजनाच्या दिवशी अतिशय शुभ असे 3 शुभयोग तयार होत आहेत. तर यावेळी सुकर्मयोग, रवियोग आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. कन्यापूजनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि या दिवशी सकाळी लवकर मा दुर्गेची, आपल्या कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे आणि पूजेसाठी मुलींना आमंत्रण करायचं आहे. दिवसभर सुकर्म योग आहे, मात्र सकाळी 6:20 ते 10:41 ही वेळ पूजेसाठी शुभ आहे. राहू काळ हा सकाळी 10:41 ते दुपारी 12:08 असणार आहे. तर 9 कन्या, ज्या 9 कुमारिका ज्या मुली आहेत त्यांना आपल्या घरी बोलवायचं आहे. बोलवताना बघा, 2 वर्षाच्या पुढे आणि 10 वर्षाच्या आतील मुलींना तुम्ही कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. तुम्ही याआधी हा kanyapujan केलं नसेल तरी तुम्ही यावर्षी करू शकता. तसेच बघा, तुम्ही 2 वर्षाच्या पुढील आणि 10 वर्षाच्या आतील मुलींना कन्यापूजनासाठी आमंत्रण द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, 9 कन्या नाही शक्य झाल्या, जेवढ्या मुली तुमच्याकडे यायला शक्य असतील तेवढ्या मुलींचं तुम्ही kanyapujan करू शकता. तर कन्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि बघा मग ज्या मुली आहेत त्यांना एका रांगेत बसवायचं आहे. नंतर घरात आल्यानंतर त्यांचे स्वच्छ पाय धुवायचे आहे, त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्यांना जेवायला खीर पुरी, अगदी तुम्हाला जे शक्य असेल ते गोड काहीतरी त्यांना करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या मुलींना जेवण द्यायचं आहे. जेवण करून झाल्यानंतर त्यांना पुन्हा हळदी कुंकू लावायचा आहे, त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार देखील करायचा आहे आणि जाताना त्यांना भेटवस्तू जे यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल फळं, वस्त्र, दक्षिणा व इतर वस्तू ज्या काही तुम्हाला शक्य असतील त्या तुम्ही त्यांना भेटवस्तू द्यायच्या आहे. तर बघा, कन्यापूजनेमध्ये वयाचं विशेष महत्त्व आहे. 2 वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाते. हिचं पूजन केल्यानं दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते. हिचं पूजा केल्याने सुख समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. हिचे पूजन केल्यानं घरात कल्याण होते. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते. ती रोगमुक्त ठेवते. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असते. हिची पूजा केल्यानं राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या ही चंडिका या रूपात असते. ही ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपात असते. हिची पूजा केल्यानं विजय प्राप्त होतो. 9 वर्षाची कन्या दुर्गा देवीचं रूप असते. ही शत्रूंचा नाश करते. 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. म्हणून यंदा तुम्ही नवरात्रात याआधी जरी कन्यापूजन करत असाल तर अतिशय उत्तम, नसेल तर यंदाच्या नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे अवश्य करा. यामुळं माता दुर्गेचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर सदैव असणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.